नमस्कार. The student talk show या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, the student talk show या कार्यक्रमामध्ये आपण दररोज नवीन नवीन विद्यार्थ्यांना बोलावून विविध प्रकारच्या विषयांवरती त्यांच्याकडनं माहिती घेत असतो. त्यांच्यातील अनुभव, त्यांच्यातील त्यांच्यातील सर्जनशीलता या सर्वांची माहिती आपण या कार्यक्रमाद्वारे घेत असतो. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वामी विवेकानंद विद्यालय देवलापार येथील विद्यार्थिनी कुमारी कनक प्रवीण तुपट हे आपल्यासोबत उपस्थित आहे आणि आज आपण इंग्रजी ग्रामर आणि पार्ट्स ऑफ स्पीच या महत्त्वाच्या विषयावरती तिला विविध प्रकारचे प्रश्न विचारणार आहोत. चला तर आपण सर्वजण तिचं स्वागत करूया. मित्रांनो, आजच्या काळामध्ये इंग्रजीला सर्व स्तरामध्ये सर्वत्र अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व दिलं जाते. ज्या ज्याला इंग्रजी येत नाही तो कुठेतरी शिक्षणामध्ये आणि समाजामध्ये मागे पडल्यासारखा वाटतो. तर कनक, मला सांग की आपल्यासाठी इंग्रजी खरंच एवढी आवश्यक आहे का?
हो, कारण आता आम्ही स्टुडंट्स आहोत तर सी बी एस ई शिक्षणामध्ये इंग्रजीला खूप महत्त्व आहे आणि सी बी एस ई शाळेमध्ये सर्व विषय पण इंग्रजीमध्येच असतात. आणि जर फ्युचरचं पाहायला गेलं तर करिअरमध्ये आपल्याला कोणती जॉब हवी असेल तर कोणत्या इंटरव्ह्यूमध्ये आपण गेलो, इंग्रजी येणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपल्याला इंग्रजी आली नाही तर आपण कुठेतरी मागे पडतोय असं आपल्याला वाटते.
कनक, आपला हा जो परिसर आहे तो आदिवासी परिसर आहे. या परिसरामध्ये विद्यार्थ्यांमध्ये अजिबात शिक्षणाविषयी जागरूकता नाही आणि शैक्षणिक वातावरण सुद्धा या परिसरामध्ये नाही आहे. त्यामुळे तुझं हे जे उत्तर आहे की इंग्रजी आपल्यासाठी किती महत्वाचं आहे ते निश्चितच विद्यार्थ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी आणि मोलाचं आहे. आजच्या काळामध्ये इंग्रजी शिकणं अतिशय महत्वाचं आहे. तर कनक, मला सांग की आपल्याला जर का इंग्रजी शिकायची असेल किंवा विद्यार्थी दशेमध्ये असणाऱ्या छोट्या मुलांना जर का इंग्रजी नव्याने जर का शिकायची असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी शिकायला कठीण वाटते तर त्याला तू इंग्रजी शिकण्यासाठी काय मार्गदर्शन करशील?
आपला ग्राम सर्वात आधी आपला ग्रामर चांगला असायला हवा आणि आपल्याला इंग्रजीमधले सर्व डिफिकल्ट वर्ड्स ते सर्व आपल्याला माहीत असावे हवे आणि आपली आपला जितका सराव असणार, जितकी आपण प्रॅक्टिस करून तितकं आपलं इंग्रजी शिकणं सोपं होईल.
अगदी बरोबर. म्हणजे आपल्याला एक गोष्ट इथं म्हणजे अधोरेखित करायला पाहिजे की इंग्रजी शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सराव आहे. सराव जर केला नाही तर आपण इंग्रजी चांगल्या पद्धतीने बोलू शकत नाही आणि ते समजू सुद्धा शकणार नाही. तर कनक, मला सांग, इंग्रजीचा सर्वात पहिला टॉपिक काय तू आम्हाला सांगणार आहे समजावून?
इंग्रजीतला सर्वात पहिला टॉपिक मी पार्ट ऑफ स्पीच.
अं, बरं, आम्हाला सांगशील समजून की पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे काय?
पार्ट ऑफ स्पीच हा ग्रामर ग्रामरमधलाच एक भाग आहे. तिथे आठ प्रकारचे पार्ट ऑफ स्पीच असतात, त्यांचे वेगवेगळे प्रकार, मग ते आणि ते पार्ट ऑफ स्पीच प्रत्येक सेंटेन्समध्ये वापरलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला शिकणे आवश्यक आहे.
बरं, अं, हे पार्ट्स ऑफ स्पीच कोणकोणते आहेत ते सांगता येईल?
हो, सर्वात आधी आहे noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction आणि interjection.
तर कनक, आज आपण अं, या इंग्लिश ग्रामरच्या टॉपिकमध्ये नाऊन पासून सुरुवात करूया. तर अं, मला सांगशील what is mean by noun and what are the examples of noun?
Noun is the name of person, place and things, uh, like uh, mango, Himalaya, Delhi, Mumbai, et cetera. तसंच मराठीमध्ये पण आपण व्याकरणामध्ये नाव शिकतो, नाम शिकतो, तर त्याचाच हे आहे, त्याचाच अर्थ हे आहे की एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, ठिकाणाला दिलेला नाव म्हणजेच नाम. आणि त्याचे काही उदाहरणं म्हणजे जसे की आंबा, सेब, टेबल, खुर्च्या, दिल्ली, मुंबई आणि एखाद्या व्यक्तीचं नाव.
आता मला सांग, what is mean by pronoun and what are the examples of pronouns?
Pronoun is the word that use in the place of noun. म्हणजेच नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन. त्याचा उदाहरण पाहायला गेलं तर Riya is a smart girl, she studies well. या वाक्यामध्ये शी हा शब्द रियाच्या ऐवजी वापरला गेला आहे, म्हणजे शी हा प्रोनाऊन आहे.
आता मला सांग, नाऊन आणि प्रोनाऊनच्या नंतर तिसरा जो पार्ट्स ऑफ स्पीच आहे अ, तर तो आहे व्हर्ब. या व्हर्ब विषयी अ, तू आम्हाला माहिती सांगशील का?
हो, Verb is a word that show action. म्हणजेच एखाद्या वाक्यामध्ये जो क्रियादर्शक शब्द असतो त्याला वर्ब असे म्हणतात. उदाहरणार्थ ईट, प्ले, रन, स्लीप हे सर्व क्रियापद आहेत, ज्याच्यामध्ये काहीतरी ऍक्शन आहे, काहीतरी क्रिया आहे, त्यांनाच आपण वर्ब असे म्हणतो.
अ, बरं कनक, मला सांग की ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? What is mean by adjective and what are the examples of adjective?
An adjective is the word that gives more information about noun or pronoun. म्हणजेच नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द म्हणजेच विशेषण. याचे काही उदाहरण पाहिले तर a smart girl, a big house, a red apple. तर हाऊस म्हणजे हाऊस बद्दल विशेष माहिती दिलेली आहे की हाऊस हा मोठा आहे, बिग आहे, तर बिग हा झाला ऍडजेक्टिव्ह.
अगदी बरोबर. अ, मला सांग आता यानंतर ॲडजेक्टिव्हच्या नंतर आपण ॲडवर्बचा नेहमी अभ्यास करत असतो, तर ॲडवर्ब म्हणजे काय?
हो.
Adverb is a word that gives more information about verb. म्हणजेच क्रियाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण.
छान. What are the example of adverbs?
जसं he run fastly, he run slowly, he walk slowly. तर तो चालतोय, त्याची क्रिया होत आहे, पण कसं चालतोय तर स्लो चालतोय. तर हा जो स्लो हा शब्द आहे हाच म्हणजे ऍडवर्ब.
छान, अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आपण बरेचदा इंग्लिश ग्रामर शिकत असताना ऍडव्हर्ब आणि ऍडजेक्टिव्ह या दोन शब्दांमध्ये बरेचदा कन्फ्युज होतो. तर कनक, मला सांग की ऍडजेक्टिव्ह आणि ऍडव्हर्ब या दोन गोष्टींमध्ये नेमका काय फरक आहे?
ऍडजेक्टिव्ह हा नाम आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती देतो आणि ऍडवर्ब हा क्रिया म्हणजेच ऍक्शन बद्दल विशेष माहिती देतो. हाच या दोघांमधला फरक आहे.
छान. अतिशय माझ्या प्रश्नाचं अतिशय चांगलं उत्तर दिलं तू आणि अगदी सोपं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. ऍडव्हर्बच्या नंतर आता तू मला समोरचं काय कोणतं पार्ट्स ऑफ स्पीच समजून सांगणार आहे?
समोर आहे preposition. A preposition is a word that show relationship between noun or pronoun and other word in the sentence. म्हणजेच क्रिया म्हणजेच शब्दयोगी अव्यय. नाम किंवा सर्वनाम किंवा वाक्यातील इतर शब्द यांच्यातील सहसंबंध दाखवणारा शब्दच म्हणजे शब्दयोगी अव्यय.
बरं, यांची उदाहरणं सांगता येईल?
हो, जसं in, at, on, under, off etcetera.
छान. बरं कनक, मला याच्या समोर तू कोणतं पार्ट्स ऑफ स्पीच समजून सांगणार आहे?
याच्या समोर आहे conjunction. Conjunction is a word that join two sentence or two word. म्हणजेच उभयान्वयी शब्द. दोन वाक्याला किंवा शब्दाला जोडणारा शब्द म्हणजे कंजक्शन.
बरं, कंजक्शनची काही उदाहरण?
हो, जसं दोन वाक्यांना जोडायला आपण शब्द लिहितो की अँड, बिटवीन, because हे शब्द जे आहेत ते दोन वाक्याला जोडतात, म्हणजेच हे कंजक्शनचे उदाहरण आहे.
बरं, खूप सुंदर कनक. बरं, याच्यानंतर आपण शेवटचं पार्ट्स ऑफ स्पीच बघूया. तर इंटरजेक्शन म्हणजे काय?
An interjection is a word that show expression and sudden feelings and emotions.
बरं कनक, इंटरजेक्शनचे आपल्याला काही उदाहरणं सांगता येतील का?
हो, जसं त्याच्यात आपले भाव व्यक्त होतात. तर wow, oh my God, thank you. ज्या शब्दाच्या शेवटी एक्सक्लेमेटरी मार्क लागतो त्यालाच आपण इंटरजेक्शन शब्द म्हणू शकतो.
अगदी छान पद्धतीने कनक तू आम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. तसंच इंग्रजी शिकण्यासाठी काय आवश्यक आहे आणि इंग्रजी आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे या सर्व गोष्टींची तू अतिशय आम्हाला समर्पक अशी माहिती दिली आहे. पुढल्या भागामध्ये आपण इंग्रजी विषयीचा समोरचा भाग आपण या कार्यक्रमामध्ये शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या the student talk शोमध्ये कनक प्रवीण तुपट हिने आपल्या विविध प्रश्नांची उत्तरे दिली आणि इंग्रजी ग्रामर म्हणजे काय आणि पार्ट्स ऑफ स्पीच त्याची उदाहरणं अतिशय समर्पक शब्दांमध्ये आपल्याला समजावून सांगितली. त्याबद्दल आपण सर्वजण तिचे आभार मानूया. यानंतरच्या पुढील भागामध्ये कनक आपल्याला इंग्रजी ग्रामरच्या विविध गोष्टी, विविध वाक्यांचे प्रकार आणि शब्द समजावून सांगणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आमचा हा कार्यक्रम the student talk show like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.